आमचं म्हणणं आहे, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. आज आम्ही अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर बोलत आहोत, कारण आता निवडणुका थोड्याच दिवसावर आलेल्या आहेत. कधीही म्हणजे एक महिन्याच्या आत हा आचारसंहिता वगैरे सगळं सुरू होतो. तसं पाहिलं तर भारतीय जनता पक्ष आज घर चलो अभियान हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये गाव चलो अभियान अशा प्रकारचं सुरू केलेलं आहे. शासनाच्या योजना सांगितलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला विरोधकात मात्र कोण लढणार काय नाही हे काहीही अजून कशातच काही नाही, एकात एक नाही बापात लेक नाही अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. संशय कल्लोळचं वातावरण होत आलेलं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आम्हाला काय वाटतं की लोक म्हणतात बाबा भाजपचं ह्याचं तिकीट कटणार, त्याचं तिकीट कटणार, त्याचं तिकीट कटणार. आणि दुर्दैवानं आम्हाला सांगावंसं वाटतं की देश पातळीवर ज्यांनी काम केलेलं आहे, ज्यांनी ज्यांना रस्त्याचे राजे बादशहा असं म्हणतात, जे फक्त रस्तेच नाही तर जलसिंचन असेल, कृषी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची कामं आणि ज्यांच्याकडं सारा देश मोठ्या अपेक्षेनं पाहतो ते नामदार नितीन गडकरी यांचं. आणि बऱ्याच वेळा मीडिया मग सोशल मीडिया आपापल्या पद्धतीनं तर्क कुतर्क मांडत असतात, पण नामदार नितीन गडकरी यांचं एकंदरीत कामाची पद्धत, त्यांनी देश पातळीवर मतदारसंघात केलेलं काम पाहता सहजासहजी कुणीही त्यांना त्यांचं तिकीट कट होईल असं म्हणू शकत नाही. दुसरा राहता राहिला विषय रावसाहेब दानवे, ज्यांनी आतापर्यंत आयुष्यात कधीही पराभव बघितलेला नाही आणि एवढ्या वर्षाच्या राजकारणामध्ये एक अत्यंत हरफन मौला, सगळ्यात मिसळणारे, हसून खेळून राहणारे आणि डे बाय डे विक्रमी मताने विजयी होणारे, ज्यांच्याकडे रेल्वे राज्यमंत्री आहे, त्या ठिकाणी अनेकजण जरी इच्छुक असले तरी रावसाहेब दानवे हे काही बदलले जाऊ शकतील असं वाटत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लातूर लोकसभा मतदारसंघात मी म्हणतो की देशातील एक दहा लोकांची नाव टॉप टेन नावं काढायची म्हणजे अत्यंत प्रामाणिक, इमानदार, धडपड करणारा, अत्यंत सर्वात जास्त उपस्थिती असलेला, लोकाला सुखदुःखात धावून जाणारा आणि सगळ्यात जास्त मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, त्याचबरोबर परवाचं अयोध्या राम मंदिराचा कार्यक्रम असो, डॉक्टर नंतर वेगवेगळ्या परिषदा असो, गोरगरिबांच्या सुखदुःखात धावून जाणारे म्हणून सुधाकरराव शृंगारे त्यांना निश्चित हा मतदारसंघ राखीव असल्यामुळं या ठिकाणी कोण उभा राहणार, काय उभा राहणार. अनिल कांबळे फार संघाच्या जवळचे आहे म्हणून काही जण म्हणतात. कालच आपले संजय बनसोडे म्हणले की मी नाही लढणार. आणि अनिल गायकवाड फक्त एकच वाटतं की जर अनिल गायकवाड आले तर धोका आहे, कारण अनिल कांबळे हे आमदारकीला उभा राहिले आणि पक्षाचाही त्यांनी बोऱ्या वाजविला आणि शेवटच्या तीन दिवसात यंत्रणा स्टॉप केली. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की साध्या साध्या चेकनं डोनेशन देणारा हा देशातला पहिला नेता असू शकेल की ज्यांनी गोरगरिबांच्या सुखात दुःखात शिवजयंती, आंबेडकर जयंती, बसवेश्वर जयंती, अण्णाभाऊ साठे जयंती या सर्वांसाठी तन मन धनानं काम करणारा. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की यांचं उमेदवारी पक्ष काही एवढा निर्दयी किंवा दलाल पार्टी नाही, तर सुधाकरराव शृंगारे यांच्या कामाची पद्धत, वागणं बोलणं ठीक आहे, स्वभाव हा निर्मळ आहे, प्रामाणिक आहे आणि त्यामुळं लोक त्यांच्याविषयी बोलतात. पण जो निधी आणला ते ज्यांनी रेल्वे परवाचं तर म्हणजे अहमदपूर उदगीरचं अहो दूध डेअरीसाठी त्यांनी जो प्रयत्न चालू आहे त्यांना तीन वार मानाचा मुजरा करावा लागेल. लातूरच्या रेल्वेचा विषय असेल, राष्ट्रीय महामार्गाचे विषय असतील आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कच्यासाठी सुद्धा असा एक जलयुक्त शिवार, त्याचबरोबर शासनाचा केंद्र शासनाचा निधी आणण्याचा प्रयत्न, आता लवकरच कोच फॅक्टरीचं सुद्धा उद्घाटन होईल. म्हणून आम्हाला असं वाटतं की यांना सहजासहजी उमेदवारी काटली जाऊ शकत नाही. आता राहता राहिला विषय नांदेडमध्ये काय होणार, तर नांदेडमध्ये जर अशोकरावजी चव्हाण जर भाजपत आले, आम्ही काही त्यांना या म्हणत नाही किंवा नका या म्हणत नाहीत, पण जर पक्षहितासाठी लॉंग टर्म पॉलिसी किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करता जर अशोकरावजी चव्हाण आले तर त्यांचा उमेदवारी जवळजवळ जवळजवळ निश्चित आहे. आता त्याचबरोबर आपण जर पाहिलं की सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव का झाला, तर त्या ठिकाणी वंचित आघाडीनं गडबड केली आणि मग यावेळेस परत आपले वंचित आघाडी प्रकाश आंबेडकर हे सोलापूरमधून मागत असल्याची चर्चा आहे. जर तिथं झालं तर योगायोगानं प्रणिती शिंदे यांना सुद्धा भाजपत प्रवेश होऊ शकतोय, आम्हाला नक्की म्हणजे नाही, पण जी चर्चा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात की जे ज्यांचा उमरगा गाव आहे, औसेचे आमदार राहिलेले आहेत, त्याचबरोबर बार्शी हा पट्टा हा सगळा पाहता काही जण म्हणतात की म्हणजे ओबीसी किंवा लिंगायत मराठा वादमध्ये एखाद वेळेस मराठा कन्सल्टेट होऊ शकतात. काही जरी असलं तर या तीन नावाची म्हणजे फास्ट चर्चा आहे की यांना कदाचित जर तरवर यांना उमेदवारी मिळू शकते. त्याचबरोबर खडसे यांच्या ठिकाणी गिरीश महाजन एक वेल नोन पर्सनॅलिटी म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांनाही लोकसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर वन मंत्री आपले सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचंही म्हणजे खासदारकीच्या तिकिटामध्ये नाव आहे आणि संपूर्ण देशाचं लक्ष आहे बारामती. समजा रोहित आपले रोहित नाही पार्थ पवार यांना जर राज्यसभेवर घेतलं तर दादा आपल्या होम मिनिस्टरना उभा करणार का, अशा प्रकारची चर्चा असून संपूर्ण देशाचं लक्ष हे नेमकं बारामतीमध्ये सुनेत्राताई विरुद्ध आपल्या सुप्रियाताई अशी लढत होणार का, आणि लोकांना इच्छा आहे, कारण ज्या शरद पवार साहेबांनी गावागावात ज्या घराघरात भांडणं लावले असा त्यांच्यावर आरोप केला जातो आणि आज इस घर को आग लगी इस घर के चिराग से म्हटल्यासारखं किंवा आपण जे पेरलं ते उगवतंय असं म्हणत असताना या सर्व गोष्टीचा विचार करत असताना लोकसभा जवळ येत आहे, तर्क कुतर्क बांधले जात आहेत आणि म्हणजे सोशल मीडिया काय बी ह्यानं भेटलं त्याला, त्यानं भेटलं त्याला, त्यानं भेटलं त्याला, आणि एक गोंधळाचं संभ्रमाचं वातावरण जरी असलं तर सगळीकडं लोकाला विरोधकाला मळमळ जरी होत असली तर सगळीकडं लोकांच्या मनात कमळ, राम मंदिरामुळं कमळ, तीनशे सत्तरमुळं कमळ, आणि आता कुठंतरी गुंडाराज, कुठंतरी एखादा माते फिरो आमदार संरक्षणासाठी म्हणून गोळ्या गोळीबार करतो, हे सगळं दुर्दैवी आहे. विनाशकाले विपरीत बुद्धी असू शकते, पण एकंदरीत पाहता आम्हाला असं वाटतं की आम्ही तेलंगणामध्ये गेलो होतो, तेलंगणामध्ये त्या ठिकाणचे म्हणजे प्रदेशाध्यक्ष भाजपनं बदलले आणि गडबड झाली आणि त्या ठिकाणी नंतर मग प्रभारी केलं जे पहिले होते त्यांना, पण अत्यंत भाजप हा सतर्क आहे आणि शेवटी मोदी शहा आणि त्यांची जी टीम आहे तर आम्हाला असं वाटतं की या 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 लोकांना उमेदवारी काटली जाऊच शकत नाही. आता शृंगारे म्हणजे विनाकारण बळीचा बकरा हा कुणाच्या तरी मनात पाप असेल, पण त्या माणसानं एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं, म्हणजे लोक म्हणतात की कुठं भेटले, आम्हाला आठवतंय मागं उस्मानाबाद राखीव मतदारसंघ होता, खासदार निवडून आला की जायचाच नाही, पण हे बिचार येतंय, भेटतंय, जातंय लोकाला, आणि एकही रुपयाचं महाराष्ट्रात देशात एक दहा लोक जर काढले की फंड वाटप करताना पैसे न घेणारा म्हणून जर प्रामाणिकपणाची किंमत असेल तर यांची उमेदवारी कटूच शकत नाही असं आम्हाला वाटतं. पाहूयात यावर तुमचं काय मत आहे. मग अशोकराव चव्हाण काय करणार, बसवराज पाटील काय करणार, नंतर तुमचे आपले शिंदे काय करणार, या सर्व गोष्टीचा विचार असताना आता हे सध्या घुसंग मुसंग चालू आहे. मग कुणीतरी मध्येच म्हणतंय की नांदेडमध्ये प्रतापराव राहणार की रातोळीकर राहणार की हंबर संतुक हंबर्डे राहणार. असो, आता शेवटी घराणेशाहीवर तर कुणीच बोलू नये अशी अवस्था आहे. ठीक आहे, कालपर्यंत भाजपमध्ये घराणेशाही वगैरे नव्हती, पण आता भाजपमध्ये सुद्धा घराणेशाही आहे, पण ती किती लिमिटेड कशा पद्धतीनं राहणार तर पाहूयात काय होतंय. पण या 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 लोकांचे उमेदवाऱ्या ह्या खासदारकीच्या काटल्याच जाऊ शकत नाहीत. नंबर एक महाराष्ट्रात नामदार नितीन गडकरी, नंबर दोन नंतर दानवे साहेब, आणि नंबर तीन आणि महत्वाचं म्हणजे एक इमानदार पहिल्या टर्मला ज्याचे दातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व असलेले सुधाकरराव शृंगारे. खरं म्हणजे यामुळं अशा माणसाची जर उमेदवारी काटली तर मात्र ही तिन्ही माणसं, एका बाजूला विकासाचा महासागर करणारे नितीनजी गडकरी, दुसऱ्या बाजूला दानवे साहेब आणि तिसऱ्या बाजूला सुधाकररावजी शृंगारे. तर तुम्हाला काय वाटतंय बोला, कॉमेंट करा, निर्भयपणे बोला. आणि बोलत असताना एक लक्षात घ्या की खरोखर सत्सद विवेक जागृत ठेवून किती माणसं हे त्यांनी तात्काळ आणले, किती लोकांना संकटात मदत केली. तर मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.